Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTIच्या माध्यमातून सैन्य भरती आणि पोलीस भरती संदर्भात जे काही प्रशिक्षण दिलं जात आहे, त्या प्रशिक्षणाच्या संदर्भात जे मेल आहे ते मेल विद्यार्थ्यांनी संस्था निवड केलेली होती आणि त्याची लास्ट डेट हे 17 तारीख होती. 17 तारखेनंतर आता 2 दिवसाने आज विद्यार्थ्यांना आत्ता 15 मिनिटं अगोदर मेल येणे सुरू झालेलं आहे आणि विद्यार्थ्यांना मेल असा आलेला आहे, तो मेल मी सुद्धा आपल्याला वाचून दाखवत आहे आणि त्यानुसारच ही लास्ट डेट कधी असणार आहे, याचे संपूर्ण अधिकार कोणाकडे असणार आहे, आपला प्रवेश निश्चित कसा समजायचा, नंतर इन्कमच्या संदर्भात जर अडचण येत असेल, व्हॅलिडिटीच्या संदर्भात अडचण येत असेल, त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं सोबतच जबाबदारी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण जर माझ्या या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून या आपल्याला याचे अपडेट्स हे कायमस्वरूपी मिळत राहतील. पहा, सर्वांना जो मेल आलेला आहे, प्रिय उमेदवार म्हणून मेल आलेला आहे. पहा, त्यामध्ये दिलेला आहे, महत्वाच्या सूचना दिल्या आहेत. महत्वाच्या सूचनामध्ये काय आहे, विकल्प सादर करण्याची संधी किंवा मूळ कागदपत्रे तपासण्याची ही कोणत्याही प्रकारे आपला संबंधित योजनेकरिता व संबंधित संस्थेमध्ये आपला प्रवेश निश्चित झाल्याची खात्री देत नाही याची नोंद घ्यावी. योजनानिहाय मंजूर लाभार्थी संख्या, संबंधित खाजगी नामनिर्देशित प्रशिक्षण संस्थांमधील उपलब्ध प्रशिक्षणार्थीची क्षमता, उमेदवाराचा पसंतीक्रम आणि उमेदवाराचा गुणानुक्रम या सर्व बाबींना अनुसरूनच प्रशिक्षण संस्थांमध्ये संबंधित उमेदवारास प्रवेश दिला जाईल याची नोंद घ्यावी. पहा, आपला 4 आपण प्रिफरन्स टाकलेले आहे, कोणी 6 टाकले असेल, कोणी 8 टाकले असेल, त्यानुसार जो पहिला पसंतीक्रम आहे त्या पहिला पसंतीक्रम मला ग्राह्य पकडून सोबतच ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही टाकत आहात त्या इन्स्टिट्यूटमध्ये जर पहिला क्रमांक असेल त्यापासून गुणानुक्रमाने, म्हणजे ज्याला गुण जास्त आहे त्यानुसार मेरिट लिस्टनुसार हे त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. सोबत ज्या संस्थेचे जे काही इंटेक आहे, म्हणजे 350 इंटेक असेल, कुणाचे 1000 असेल, यानुसारच त्या ठिकाणी त्यानंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना वेटिंगमध्ये लावलं जाईल आणि जे विद्यार्थी पहिल्यांदा लाभ घेतला असेल आणि दुसऱ्यांदा लाभ घेण्याचे आढळून येत असेल तर त्यांना मात्र त्याच ठिकाणी त्याचा प्रवेश रद्द केला जाईल, असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, त्यात एक असं दिलेलं आहे की ही जी तारीख असणार आहे मूळ कागदपत्रे चेक करण्याची, तर जे पहिलं पसंतीक्रम तुम्ही दिलेला आहे त्या पहिल्या पसंतीक्रम दिलेल्या संस्थेमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं डीव्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही चेक केले त्यानंतरही असं आहे की तुम्हाला तो प्रवेश निश्चित झाला आहे असं नाही, असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पण लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी संस्था निवडलेल्या आहेत आपण आणि आपण जाणार आहात त्या ठिकाणी संपूर्ण अधिकार, संपूर्ण राईट हे त्या संस्था संचालकाला दिलेलं आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नका. आणि याची जी लास्ट तारीख आहे ही लास्ट तारीख लक्षात घ्यायचं आहे की मूळ कागदपत्र तपासणीच्या संदर्भातील दिनांक 19/11/2024, म्हणजे आजपासनं 19 तारखेपासनं हे सुरू झालेलं आहे, ते 25/11/2024 पर्यंत हे डेट राहणार आहे. म्हणजे 19 पासून तर 25 पर्यंत हे 6 दिवस आपल्या डीव्ही साठी राहणार आहे. आणि त्यानंतर जर कोणी विद्यार्थी जर डीव्हीसाठी जाणार असेल तर त्याचा प्रवेश रद्द समजला जाणार आहे आणि त्याचे चान्स जे म्हणजे वेटिंग वाले जे विद्यार्थी असणार आहे त्यांना संधी दिली जाणार आहे. म्हणून संपूर्ण ज्या विद्यार्थ्यांना मेल आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत मेल चेक केलेला नसेल तो विद्यार्थी मित्रांनो आपला मेल उघडा, मेल चेक करा. आपल्याला जर मेल आला असेल तर आपण त्या पहिल्या नंबरची जी काही संस्था निवडली होती त्या संस्थेमध्ये जाऊन तुम्हाला फोन पण येणार आहेत संस्थेकडनं, ते फोन पण करणार आहेत तुम्हाला की तुमची निवड झालेली आहे, तुम्ही आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या, अशा संदर्भात तुम्हाला फोन पण येणार आहेत. त्यामुळे आपण स्वतःहून आपले जबाबदार म्हणून आपण तुम्ही स्वतः चेक करा आणि आपले जे मित्र फॉर्म भरलेले आहेत त्यांना सुद्धा ते हा जो व्हिडिओ आहे तो पण शेअर करा. पुन्हा दोन बाबी सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला जे 3 वर्षाचा आहे, 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आपल्याकडे निघणार नाही. सध्या कामं चालू आहेत, निवडणूक आहे, तलाठी आणि बाकी तहसीलदार या सर्व गोष्टींचा आपण विचार करतो म्हटलं 3 वर्षाचा आपण काही काढत नाही, एकच वर्षाचा आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला असतो. एकाच वर्षाच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रवेश मिळणार आहे. जे काही लोक सांगत असतील 3 वर्षाचा पाहिजे, 4 वर्षाचा, त्याच्याशी काही देणे घेणे नाही. आपण आपल्याकडे 1 वर्षाचा आहे तो घेऊन जा, नक्की तुम्हाला प्रवेश मिळेल. दुसरी एक बाब म्हणजे ST विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा मागितलं जात आहे. पण हे लक्षात घ्यायचं आहे की 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना किंवा 11वी म्हणजे 12वी झालेला विद्यार्थी त्याच्याकडे आर्ट असो कॉमर्स असो विद्यार्थी सायन्सच्या विद्यार्थ्याकडे निघून जाईल, पण आर्ट आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांकडे कोणतंही कव्हरिंग लेटर नसल्यामुळं आणि हे विद्यार्थी कोणत्याही नोकरी किंवा निवडणुकीच्या याच्यात किंवा इतर कोणत्याही यामध्ये नसल्यामुळे त्यांना कोणतेही कव्हरिंग लेटर न दिल्यामुळे जात वैधता प्रमाणपत्राची केसच दाखल करता येत नाही. हे TRTI चुकीचं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे TRTIच्या संदर्भात म्हणजे पोलीस संदर्भात. हे सुद्धा एक जाणीवपूर्वक सांगतोय, म्हणजे तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र लागणार नाही. तसं जर कोणतं इन्स्टिट्यूट जर तुम्हाला मागत असेल तर जाणीवपूर्वक तुम्ही मला फोन करा, मेसेज करा. Snehnils Art Of Teaching चॅनलचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आपण महाराष्ट्रातील कोणत्याही विद्यार्थ्याला जर डिमांड होत असेल तर त्या संदर्भात आपण कारवाईच्या संदर्भात आपण TRTI आणि या बद्दल अडचणी जर येत असेल तर त्याबद्दल आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. याकरिता हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि आपण सर्वांनी मेल चेक करणं इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो, याकरताच हा व्हिडिओ बनवला. आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.